ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मटका किंग गँगमधील बारा इसम वर्षभरासाठी कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी कोल्हापूर शहर परिसरातील मटका किंग गँग या सराईत संघटित गुन्हेगारी टोळीच्या टोळी प्रमुखासह बारा इसमांना एक वर्षाकरिता कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार केलं.
कोल्हापूर शहर व करवीर तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्याच्या परिसरामध्ये अवैध दखलपात्र स्वरूपाच्या गुन्ह्यांना परिणाम देणाऱ्या मटका किंग गँग या नावाने कुख्यात असलेल्या टोळीचा टोळी प्रमुख विजय लहू पाटील, राहणार विजय प्लाझा, देवकर पाणंद, कोल्हापूर. टोळीचे सक्रिय सदस्य राहुल बाळू गायकवाड, राहणार यादवनगर, राजारामपुरी, कोल्हापूर. अजित सर्जेराव इंगळे, राहणार टिंबर मार्केट, कोल्हापूर. संदीप बाळासाहेब राऊत, राहणार संध्या मठ गल्ली, शिवाजी पेठ, कोल्हापूर. प्रकाश नागनाथ गाडीवड्डर, राहणार क्रशर चौक, साने गुरुजी वसाहत, कोल्हापूर. दिलीप जगन्नाथ अधिकारी, राहणार संभाजीनगर, जुनी मोरे कॉलनी. आनंदा श्रीपती दुकांडे, राहणार वेताळमाळ तालीमजवळ, शिवाजीपेठ, कोल्हापूर. चैतन्य विलास बंडगर, राहणार क्रशर चौक, झोपडपट्टी, कोल्हापूर. विष्णू पांडुरंग आग्रे, काटे भोगाव, तालुका पन्हाळा. निरंजन वसंत ढोबळे, राहणार मंगळवार पेठ, कोल्हापूर. कुलदीप बाजीराव लांबोरे, राहणार मंगळवार पेठ, कोल्हापूर. नंदकुमार पंडितराव चोडणकर, राहणार गंगावेश, कोल्हापूर. यांनी निर्माण केलेल्या टोळीच्या वाढत्या अवैध व्यवसायाला आळा घालण्यासाठी व त्यांचे परिसरातील वास्तव्यामुळे बाधित झालेले सामाजिक स्वास्थ्य पुनर्प्रस्थापित करण्यासाठी पोलीस निरीक्षक, जुना राजवाडा पोलीस ठाणे यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचे कलम पंचावन्न प्रमाणे टोळी हद्दपारीचा प्रस्ताव कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्याकडे सादर केलेला होता. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.